अथांग जनसागराच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी महापौर महेश कोठे यांच्यावर बुधवारी रात्री शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. अण्णांना अखेरचा निरोप देताना कार्यकर्त्यांना भावना अनावर झाल्या होत्या.
सोलापूरच्या राजकीय क्षेत्रातील एक बडप्रस्थ माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते महेश विष्णुपंत कोठे यांचं मंगळवारी सकाळी 6च्या सुमारास प्रयागराज इथल्या महाकुंभमेळ्यात स्नान करत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ही वार्ता सोलापुरात कळताच सर्वत्र तीव्र शोककळा पसरली. दरम्यान बुधवारी दुपारी 3:45 वाजता त्यांचं पार्थिव लखनौ इथून एअर ॲम्ब्युलन्सनं सोलापूर विमानतळ इथं आणण्यात आलं. विमानतळाबाहेर देखील कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झाली होती. दरम्यान विमानतळावरून त्यांचं पार्थिव विडी घरकुल इथल्या संभाजीराव शिंदे शाळेत विडी घरकुलवासियांसाठी अंत्यदर्शनासाठी आणण्यात आलं. पार्थिव येण्यापूर्वीच या ठिकाणी प्रचंड जनसमुदायाची उपस्थिती होती. जो तो महेश अण्णांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होता. महेश अण्णांचं जाणं हे प्रत्येकांच्या मनाला अत्यंत हेलावून सोडणारं होतं. दरम्यान 5:15 वाजता संभाजीराव शिंदे शाळेत महेश कोठे यांचं पार्थिव येताच वातावरण अत्यंत शोकाकुल बनलं. आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, महेश कोठे यांचे चिरंजीव माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हे या ठिकाणी दाखल होताच जो तो अत्यंत धाय मोकळून रडू लागला. हजारोंच्या संख्येनं विडी घरकुलवासीय या ठिकाणी महेश अण्णा यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. प्रत्येकाला शोक आवरणं कठीण झालं होतं. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे, आमदार अभिजित पाटील, ज्येष्ठ कामगार नेते नरसय्या आडम, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, माजी ज्येष्ठ नगरसेवक सुरेश अण्णा पाटील यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. सायंकाळी 6 वाजता संभाजीराव शिंदे शाळेतून महेश कोठे यांचं पार्थिव हलवण्यात आलं. यावेळी प्रचंड जनसमुदायानं त्यांचं अंतिम दर्शन घेण्याचा प्रयत्न केला.
दरम्यान ठिकठिकाणी त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर थांबून होते. ठिकठिकाणी त्यांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात आली. अनेकांना त्यांचं अंतिम दर्शन घेताना शोक अनावर झाला होता. महेश अण्णांचं जाणं हे प्रत्येकाच्याच मनाला चटका लावून सोडणारं होतं. दरम्यान संभाजीराव शिंदे शाळेतून महेश कोठे यांचं पार्थिव मुरारजी पेठ इथल्या राधाश्री निवासस्थान इथं आणण्यात आलं. या ठिकाणी देखील मोठी गर्दी झाली होती. अथांग जनसागरच या ठिकाणी उसळल्याचं चित्र पाहावयास मिळालं. सोलापूर शहराच्या विकासासाठी गेली अनेक वर्ष अविरतपणे झटणाऱ्या, सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी गेली अनेक वर्ष प्रयत्नशील असणाऱ्या एका बड्या आणि विकासाची दृष्टी असलेल्या नेत्याचं असं अकाली जाणं हे अनेकांना धक्का देणारं ठरलं. दरम्यान राधाश्री निवासस्थान इथं देखील कार्यकर्ते धाय मोकळून रडत होते. प्रत्येकाला विश्वासच बसत नव्हता की अण्णा या जगात नाहीत. सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक बड्या नेत्यांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून महेश कोठे यांचं अंतिम दर्शन घेतलं. गोरगरिबांसाठी सातत्यानं कार्यशील असणारा नेता अचानकपणे असं काळाच्या पडद्याआड जातो हे अनेकांना धक्का देणारं असंच होतं. सोलापूर शहरासाठी काहीतरी करण्याचा ध्यास घेऊन महापौर असेल, सभागृह नेता असेल, विरोधी पक्ष नेता असेल किंवा पक्षातील कोणतंही पद असेल, याचा केवळ आणि केवळ शहराच्या विकासासाठी उपयोग करून, गोरगरिबांच्या कल्याणासाठी उपयोग करून त्यांच्यासाठी सतत दिवस रात्र झटणारा अभ्यासू नेता हा अचानक नाहीसा झाल्यानं सोलापूर शहर नव्हे तर संपूर्ण जिल्हा हाच शोकमग्न झाल्याचं यानिमित्त पाहावयास मिळालं. अनेकांच्या प्रतिक्रिया या खूप काही सांगून जाणाऱ्या होत्या. माजी महापौर महेश कोठे हे असे अचानकपणे जातील, त्यांची अचानक एक्झिट होईल असं कुणालाही स्वप्नातही वाटलं नव्हतं. मात्र हे सत्य पचवताना किंवा ते स्वीकारताना अनेकांना दुःख अनावर झालं होतं. महेश कोठे यांच्या निधनानं सोलापूर शहर जिल्ह्याच्या एकूणच राजकीय सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी जाणवणार एवढं मात्र निश्चित आहे. दरम्यान रात्री उशिरा जुना पुणे नाका इथल्या स्मशानभूमीत त्यांच्यावर साश्रुपूर्ण नयनांनी अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.